Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा शहरासह तालुक्यातील पेट्रोल पंपावर डिझेलचा साठा संपल्यामुळे शुक्रवारी ठिकठिकाणी वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. अचानक पेट्रोल डिझेलचा तुटवडा झाल्यामुळे नागरिकांनी पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल मिळवण्यासाठी नागरिकांची धावपळ सुरू केली आहे. शेती शिवारात खरीप हंगामाची लगबग सुरू असताना ट्रॅक्टर, जेसीबी यंत्राने सुरू असलेली कामे देखील ठप्प झाली आहेत. परंडा शहरातील अनेक पंप चालकांनी होणारी वादावादी बघता पेट्रोल डिझेल संपले आहेचे फलक लावल्याने आपल्या पावली वाहन चालक परत फिरत असले तरी पेट्रोल डिझेल मिळवण्यासाठी परंडा शहर आणि तालुक्यामध्ये नागरिक दुचाकी वाहनांवरून बाटली कॅन घेऊन जात असल्याचं चित्र बघावयास मिळते. गुरुवार दुपारपासून शहरातील पंपावर पेट्रोल डिझेलचा साठा संपला होता. आता डिझेल मिळणार केव्हा या चिंतेमुळे नागरिकांनी पेट्रोल पंपावर रिकाम्या कॅनच्या आणि गाड्यांच्या रांगा लावल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कंपन्यांनी क्रेडिट बंद केल्यामुळे पेट्रोल डिझेलच्या पुरवठ्यास अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्याबरोबरच या आठवड्यात इंधनाचे दर कमी होणार असल्याच्या अफवांवरून देखील इंधनाची मागणी देखील वाढली आहे. मंगळवारी गुढीपाडवा आणि गुरुवारी रमजान ईदची सुट्टी असल्याने अनेक पंप चालकांना बँक व्यवहार करण्यासाठी अडचण झाली. त्यामुळे देखील इंधनाचा तुटवडा निर्माण झाला. इंधन तुटवड्याचा मोठा फटका हा परंडा शहराला बसल्याचं दिसून येत आहे. परंडा शहरामधील निम्म्याहून अधिक पेट्रोल पंप बंद होते, तर उर्वरित पंपावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्याचं पाहायला मिळतं. पेट्रोल पंपावर इंधन भरण्यासाठी नागरिकांची झुंबड उडाली आहे. संपावर इंधन साठा न आल्यास या याहीपेक्षा बिकट परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. उद्या उर्वरित सर्व पेट्रोल पंप बंद होऊ शकतात. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.